तर हाय नमस्कार म्हणचाल बघा आता कुठं चालली उसा उसाना तर कामाला बघा. अगा डबा पिशवी घेऊन तर चालली आता कांदा लावायला. निम्यापर्यंत गाडीवर सोडलं, निम्यातनं चालत, कारण का चिखलामुळं असा चिकोल आहे, चिखलानं काय हीच नाही, गाडी येत नाही काय नाही. त्यात मध्ये रेल्वेचा रोळ जवळच असल्यामुळं. तर दादा घरी बसून बसून बी लय कटाळा आलाय बघा. आणि त्यात अजूनही वरनं पाऊस, आणि नेमकं मला तर मुहूर्त येतोय पावसातच बघा कामाला, नेमका पावसातच. तर चला बघू आपण आता कांद्याचे रान कुठं आहे ते. तर आली बघा या कांद्याच्या रोपात. बघा इथं हे तेवढं लावायचंय आता. तर अजून काय बाया वेळ आली नाही, त्या मालकीन बाईन मी चालू या आणि त्यांच्या ते हाय ते ते रोप उपटते ते तिकडं. तर खालच्या हिडिओचा विषय असा होता, मी मुदाम डिलीट केलं नाही, म्हणलं हिडिओ गाडीवर काढलं का नेमकं कसं पडतं ते बघा म्हणून मी केलाय त्यात. तर काय जोरदार पाऊस आहे नुसता, कसा व्हायचा आहे कसा द्यावा आता आमचा काय माहिती चिखला. त्यात अजून मुरमाचं रान बी नाही. तर कुठं तिकडं का इकडं तिकडून. तर चला आता नेमकं काय कसं, तर आधी ह्यांनी लावली तर वाटतं असं एवढं तुकडं आहे. तर 9 वाजता आली आली बघा काय इथं आता कांद्यात. तर ही मालका मालकी काय मालक मालक काय मालकीन मालक असंच किंवा
काय शेतकऱ्याची परिस्थिती, काय हाल चालले म्हणून
बघा काय म्हणते ते आता. पण बरं झालं मी आज, कारण का पहिल्यांदाच आली इकडं, पण चांगली आहे ते बघा. असा दिवस कसा बी चांगला जातोय. काय म्हणताय तुम्ही?
अहो काय शेतकऱ्याचा हाल आहे, दर नाही, पाऊस पडतोय रोज, पिकाला कुठल्या मालाला दर नाही, मरायला लागली शेतकरी काम करून करून. काय कुठं हाल खेटावं शेतकरी,
कुठं खेटायचं सांगा आता तुम्हीच नेमकं.
या शासनाला कवा जाग यायची, एक बार घाला म्हणून सगळे पुरा या पाण्यात तर नेऊन जाऊ द्या वाहत. म्हणजे खाचाल
आणि आता ही पाऊस पडतोय त्याचा काय बघ, का पावसाच्या पाण्यानं नाही काय जायचं
काय नुकसानी नुकसानी किती झाली शेतकऱ्याची, किती वाहून गेली पिकं, पाणी काय आहे का माप त्याचं केली का कोणी एका तर मोठ्या पुढाऱ्यानं काय त्याच्यावर
काय आता त्या पुढाऱ्यांचं ते
त्यांचं त्यांचं साधवून घेतात आणि दुसऱ्याला लावते तर पाक दिसू धडी.
काम करायची करावं लागतंय गोरगरिबाला, शेतकऱ्याला. ही मलय हाणून रिकामं होत्या ते वाघ, ह्याला फशीव त्याला फशीव, त्याची भांडणं लाव, ह्याची भांडणं लाव.
तर कारण का त्यांना लई त्रास झालाय बघा यांचं नुसतं कशाला दर नाही कांदा ते लावून, त्यामुळे ते पिसाळले तर.
बघ ना, कांद्याला दर, सोयाबीनला दर, उडदाला दर.
बघा कशाला दर नाही तर काय नेमकं त्या सरकारला काय तरी सांगा आता. असंच म्हणणं आहे की तुमचं मामा आहे का नाही?
मग काय काय करावं या शेतकऱ्यानं? 3 आणि 2,500 रुपयानं उडीत जातोया, खर्च तर निघतो नुसता मेहनतीचा तर.
बघा आता बायला 500 रुपये हाजरी आहे का नाही?
बायला 500 रुपये हाजरी आहे, गाड्याला 700 रुपये हाजरी आहे.
हा
खताची पिशवी 3-3 हजाराला झाली, काय करावं कसं?
कसं करायचं?
नुसतं शेतकऱ्यानं बोंबलत बसायचं रातून दिवस काम करत. आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, वाट बघायचं. हातात ना पदरात रातून दिवस कष्ट करायचं आणि ही व्यापारी पुढारी जागवायचं.
तर ती आता बघा नेमकं ती बातम्याच ऐकते त्यांच्या मोबाईलमध्ये, म्हणून ते इतकं पिसाळले त्या.
हो, बातमी इथं माझ्यापाशी चालू आहे.
हा तर चला आपण आता आलोय कामाला, नाहीतर म्हणतेला बघा हिडोच काढत बसले तर फक्त मेन मालकाचीच परवानगी आपल्याला. तर मालकीन बाई आहे ते इथं. हो का, तुमचं काय म्हणणं आहे? तर ते हसते त्यांच्या मालकालाच आता काय करावं आपण तरी. तर जाऊ दे आता, पण असल्या भारी मालक आहे ते. काय तुम्हाला याच्यावर काय असलं तरी सांगा, निर्णय होत असलं तर.
ए रोपण्या रोपण्या आणि तिकून
तर चला आता लावते आता. तर आले बघा घरी आता. तर घरी कसं चाललंय हो का, पिशवी खोटं वाटत असलं तर हे चिकुलाचा हा ते. तर पाक दिवस मावळा आहे अशानंच बघा वैताग घेतो. तर सकाळी गेली ते 8:30 वाजता, बरोबर 8:30ला. तर बघू आपण आता घरी काय करते ते काय नाही. डोरलं उलटं पडलंय म्हणल्यावर ताईच्या पप्पाला भुका लागल्या ते असं वाटतंय. तर कोणाच्या गाड्या आल्या त्या घोड्याला त्या काय माहीत नाही. वा बघू आता लेकरं नेमकीच
खाली अडीच आहे, वर ताप आहे.
का तापलंय काय पोरगा? तर बघा बघा आता चालूच आहे का नाही?
ताप.
तापाचा ताप आलाय, ताप.
हो का? आणि तुम्ही केव्हा आलाय?
मी 4:30ला.
ताप आलाय.
4:30ला.
4:30 वाजता चालू.
अहो बाबा, कसं करते
आणि हो काही पोराचं आल्या आल्याच हो का, हाय का हातोरणात?
तर की एवढं पी,
काय खोटं बिटं तर हाय का?
एवढं पी.
कसं इकडं काम करायचं आणि इकडं घालवायचं आहे बघा, काय सुद्धा नाही.
उठा उठा.
बाकीचं फॅन बंद करते.
पाणी पाणी पाणी.
पोरगा आधीच गारटला असन. असं आहे बघा, पुढं गेलं का माग आंधळच. कसं जगणार आहे ना, कसं जगायचं.
ह्याच्यातलं
तर ती गेलं तर कावेला दवाखान्यात घेऊन. म्हणून नका कवा बी असल्या रानातल्या वस्तीला बघले ताप आलाय का? ये इकडं, ये इकडं अलीकडं.
पाणी प्यायचं थोडं.
म्हणलं का ना, आता चांगला होता त्यावर तर झालं त्याचं चालू. मला दुसका चालता नेमकं आता. तर मगापासून 5 वाजल्यापासून मी म्हणते मालकांना सोडा सोडा सोडा, तर कशाचं काय आहे?
पी.
न्यायचं का त्याला दवाखान्यात मग? हा, दवाखान्यात न्यायचं का?
चल, इंजेक्शन मारू आपण.
चला मग. बघा आतून हो का हात पाय ते धुवायचे आहे का? येरबळ कटाळून जीव गेलेला. आलं का असलंच आहे, आलं का असलंच आहे.
गुदगुल्या करते बा.
सरगत आहे सगळं सगळं अंगावर घेऊन झोपले. काय द्यावा आणि काय नाही. का कोणी मारलं बिरलं का तुला? आजारी पडला मग? बघ तर बघा इस्त्याने ताप आहे मरणाचा. चला आता मी त्याला दवाखान्यात बघ.